जय हिंद मित्रांनो, सर्वांना माहीत आहे की बुलढाणा जिल्ह्यामध्ये पुरुषांसाठी व महिलांसाठी किती व कशा प्रकारे जागा भरण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आज जाणून घेऊया की भरती वेळेस कशा पद्धतीने भरती ग्राउंडवर जावे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा माझा हेतू फक्त एवढाच आहे की होमगार्ड भरतीला जाताना कोणकोणत्या गोष्टीकडे लक्ष द्यायचे आणि कोणकोणत्या डॉक्युमेंट व कशाप्रकारे सोबत न्यायचे आणि आपल्या स्वतःच्या पर्सनल वस्तू सोबत न्यायच्या की नाही, म्हणजेच मोबाईलसारख्या वस्तू. तर मित्रांनो, जाणून घेऊया सर्व माहिती. कागदपत्र पडताळणी व शारीरिक क्षमता चाचणीकरिता येताना अर्जासह आवश्यक कागदपत्रांच्या छायांकित प्रती उमेदवारांनी स्वतः स्वाक्षरी करून अर्जासोबत जोडावी. म्हणजेच आपण जो काही आपला फॉर्म आहे त्या फॉर्मच्या मागे जे आपले डॉक्युमेंट जोडणार आहोत त्या डॉक्युमेंटवर स्वतःची स्वाक्षरी असणे गरजेचे आहे. अर्ज नोंदणीच्या दिवशी स्वतः घेऊन यावे. दोन फोटो व मूळ कागदपत्र नोंदणीच्या वेळी पडताळणीकरिता बंधनकारक राहील. नोंदणीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहावे लागेल. नोंदणीदरम्यान किंवा प्रवासादरम्यान कोणतीही दुखापत झाल्यास त्यांची संपूर्ण जबाबदारी उमेदवाराची राहील. उमेदवारांना शारीरिक क्षमता चाचणीमध्ये पात्र होण्याकरिता प्रत्येक प्रकारामध्ये चाळीस टक्के गुण मिळवणे आवश्यक राहील. धावणे या प्रकारात किमान चाळीस गुण व गोळाफेक या प्रकारात किमान चार गुण आवश्यक. धावणे चाचणी प्रकारामध्ये अपात्र उमेदवारांनी डिटेलसोबत शेवटपर्यंत थांबावे लागेल व चेस्ट क्रमांक, टोकन इत्यादी जमा केल्याशिवाय जाऊ नये. गेल्यास उमेदवारांवर दंडात्मक कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी. उमेदवारांनी कागदपत्र पडताळणी व मैदानी चाचणीवेळी कोणत्याही किमती वस्तू, मोबाईल इत्यादी आणू नयेत आणि आणल्या तर स्वतःच्या जबाबदारीवर सांभाळावेत, याची कोणतीही जबाबदारी आयोजकांवर राहणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल की आपण भरतीच्या वेळेस जर जाताना आपल्याला कोणकोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यावे लागेल आणि कशाप्रकारे व्यवस्थित त्या ठिकाणी जावे लागेल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशाप्रकारे आवडली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.